नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप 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 अगदी मनापासून शुभेच्छा. तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये दसरा स्पेशल रवा पिठीच्या कडाकण्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला ह्या कडाकण्या खूप जास्त तेलकट होतात किंवा मग पुरीसारख्या अगदी त्या मऊ होतात, अजिबात खुसखुशीत होत नाहीत. तर त्यासाठीच आज मी खूप छान तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत आणि ह्या कडाकण्यांचं मी वाटीचं आणि वजनी दोन्हीही प्रमाणामध्ये कशा बनवायच्या हे सांगितलेलं आहे. त्यामुळे पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुम्ही इथे बघू शकताय अजिबात ही कडाकणी तेलकट झालेली नाही. कडाकणी म्हटलं तर ती अगदी कुटकुटीतच असते, पण बघा इथे ही कडाकणी आहे ती अगदी छान अशी खुसखुशीत झालेली आहे आणि अगदी संपेपर्यंत ह्या आहे अशा खुसखुशीत राहतात, अजिबात मऊ होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता इथे ही कडाकणी खूप छान झालेली आहेत. तर अजिबात जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. कडाकणी बनवण्यासाठी इथं आपल्याला मैदा लागणार आहे. तर 2 वाट्या भरून मी हा मैदा घेतलेला आहे. वाटी भरताना अगदी तो व्यवस्थित अशी दाबून मी वाटी भरलेली आहे आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम इतकं आहे. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण पाहिजे असेल तर घरातली कोणतीही वाटी घ्या आणि त्याच वाटीनं 2 वाटी मैदा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने आपण इथं अगदी बारीक असा रवा घेणार आहोत, अर्धी वाटी होईल इतका. आणि ह्याचं वजनी प्रमाण आहे 50 ग्रॅम इतकं. तर हे झालं वजनी आणि वाटीचं प्रमाण. आता हा मैदा आहे मी स्वच्छ असा चाळूनच मग वजन करून घेतलेला होता. तर मैदा शक्यतो व्यवस्थित चाळून घ्या. तर इथं आपण हे दोन्हीही वाट्या मैदा इथे घेणार आहोत. त्यानंतर इथं हा बारीक रवा आहे तो ह्या मैद्यावरती आपण असा घालून घेणार आहोत. तर शक्यतो बारीक असं रवा इथं वापरा ह्या रवा पिठीच्या कडाकणीसाठी. त्यानंतर इथे चिमूटभर मीठ घातलं अगदी चवीपुरतं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये मोहन घालणार आहोत. तर साधारण 2 चमचे होईल इतकं मी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आहे ते आपण कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. आता ह्या पिठाला मध्यभागी असं आळं करून घेणार आहोत आपण, म्हणजे ह्यामध्ये आपण मोहन घालणार आहोत. आता हे कडकडीत झालेलं मोहन या पिठावरती असं आपण घालून घेतलेलं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने हे सगळं पीठ आहे ते आपण ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गरम असतं त्यामुळे शक्यतो चमच्याने सुरुवातीला मिक्स करा आणि त्यानंतर लगेचच आपण हाताने हे जे मोहन आहे ह्या सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ज्या कडाकण्या आहेत ना त्या अगदी छान खुसखुशीत होतात, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे घातलेलं जे मोहन आहे ते आपण ह्या पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे व्यवस्थित असं मोहन या पिठाला मी सगळीकडे लावून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी पीठ मी बाजूला ठेवलेलं आहे. आता इथे आपण ज्या वाटीने मैदा मोजून घेतला त्याच वाटीने इथे मी म्हशीचं पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. इथे गाईचं दूध वापरला तरीही चालेल. आता ह्या दुधामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. तर इथे ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी होईल इतकी ही पिठी साखर घेतलेली आहे.
घरीच साखर मिक्सरमधून ही आपण बारीक करून घेतलेली आहे. आता ही पिठी साखर ह्या दुधामध्ये व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेणार आहोत. एका चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पिठी साखर आहे ह्या दुधामध्ये हलवून घ्यायची, म्हणजे एखाद्या छोटे छोटे जर साखरेचे कण असतील तर ते सुद्धा विरघळले जातील. तर ही पिठी साखर ह्या दुधामध्ये मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता लगेचच आपण ह्या पिठामध्ये थोडं थोडं ह्यातील दूध घालून हे आपण पीठ आहे ते मळून घेणार आहोत. तर इथं आपलं हे पिठाचं प्रमाण आहे ते पाव किलो इतकं झालेलं आहे, म्हणजे 200 ग्रॅम मैदा आणि 50 ग्रॅम रवा, तर पाव किलो इतकं आपलं हे पीठ झालेलं आहे. आणि इतक्या पिठासाठी पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी पिठी साखर हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. आता ह्यातील थोडं थोडं दूध घालून आपण हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. पीठ मळताना शक्यतो सैलसर मळून ठेवायचं. यामध्ये रवा असतो आणि रवा आहे ते दूध शोषून घेतो आणि नंतर हे पीठ आहे ते खूप जास्त घट्ट असं होतं. तर त्यामुळे हे इतकं दुधाचं आणि पिठी साखरेचं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे आणि जी गोळी येते कडाकण्यांना ती खूप छान येते. अगदी सपक कडाकण्या होत नाहीत किंवा मग खूप जास्तही गोड होत नाहीत. अगदी परफेक्ट गोडीच्या ह्या कडाकण्या आहेत त्या बनून तयार होतात. आणि जर आपण ह्यामध्ये जास्त पिठी साखर वापरली तर मग आपल्या ह्या कडाकण्या आहेत ना त्या खूप जास्त मऊ पडतात. हे खूप महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे हे जे प्रमाण आहे ते अगदी असं परफेक्ट आहे. तर इथं आपलं हे पीठ आहे ते छान मळून तयार झालेलं आहे आणि बघा इथं जे दूध आहे ते संपलेलं आहे. आपल्याला बरोबर इतकं दूध सगळं लागलेलं आहे आणि हा गोळा बघा अगदी सैलसर असा मी मळून घेतलेला आहे. यामध्ये रवा आहे आणि रवा आहे ते दूध शोषून घेतो आणि त्यामुळे आपण ह्याला सैलसरच असं मळून ठेवलेलं आहे. एक तासासाठी आपण ह्याला असंच झाकून बाजूला ठेवणार आहोत. तर बघा इथे एक तास झालेला आहे आणि इथं आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. ह्यातील रवा छान असा फुलला गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय खूप जास्त ही अगदी हे घट्ट झालेलं नाही. बऱ्याच वेळेला ना थोडंसं दूध वापरून हे घट्टसर असं पीठ मळून ठेवलं जातं आणि मग त्याला काय होतं, कडाकणी लाटताना मात्र त्या चिरा पडतात. तर त्यामुळे मळतानाच पीठ जे आहे ते सैलसर मळायचं, म्हणजे जे पीठ आहे ते खूप जास्त कडक होत नाही, तर अगदी चांगलं नरम सुद्धा होतं आणि अजिबात कडाकणी आहे ती काटाला चिरत नाही. हे पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर बघा इथे ना मी हे छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत. ज्या आकारामध्ये लहान किंवा मोठे आपल्याला कडाकणी करायचे आहेत त्या आकारामध्ये आपण हिचे गोळे तयार करून घेणार आहोत. उरलेलं पीठ आहे ते मी असं झाकून ठेवलेलं आहे. याच्यावरती एक सुती कापड झाकून ठेवला तरीही चालेल किंवा मग असं एखादा स्टीलचा पातेलं असेल ते झाकून ठेवला तरीही चालेल. जितके आपल्याला कडाकणी करायचे आहेत तितकेच आपण गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्यासोबत कोणतर हाताशी असेल तर मग ठीक आहे, जर आपण एकटेच करत असू तर थोड्या कडाकण्या लाटून घ्यायच्या आणि मग लगेचच त्या तळून घ्यायच्या. तर इथे हे आहे पोळपाट लाटणं. ह्याची एक मला आठवण तुम्हाला सांगावीशी वाटली. साधारण 40 वर्षापूर्वीचं हे पोळपाट लाटणं आहे. माझ्या आजी सासूने ते खरेदी केलं होतं. माझं लग्न झाल्यापासून साधारण एक 16 वर्ष झालं हे वापरात आहे, तरीसुद्धा खूप छान आहे. दरवर्षी दसऱ्याला आम्ही दोघी मिळून हे कडाकणी करत असू आणि हे रेसिपी आहे ही त्यांचीच आहे, त्यांनीच मला हे रेसिपी शिकवलेले आहेत. आणि आता 2 वर्ष झालं सध्या ते आमच्यासोबत नाहीत, पण त्यांची आठवण मात्र नेहमी सोबत असते.
चला तर आता ह्यातील एक गोळा मी पळपुटावरती असा ठेवून घेतलेला आहे आणि बघा वरून थोडीशी पिठी ह्याच्यावरती भुरभुरली. अगदीच पिठीमध्ये हा गोळा आहे तो घोळवून घ्यायचा नाही, वरून लागेल इतकीच पिठी वापरायची आहे. शक्यतो जास्त पिठी वापरून आपण ही कडाकणी लाटणार नाही आहोत, कारण तेलामध्ये तळताना मग ते तेलामध्ये पीठ सुटलं जातं आणि तेल आहे ते पूर्ण खराब होतं. तर त्यामुळे होता होईल इतकी कमी पिठी घेऊन आपण ही कडाकणी आहे ती अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय खूप आपण ही पातळ अशी कडाकणी लाटून घेतलेली आहे आणि हिच्यात कडा बघा अजिबात ह्याला कुठेही चिरा पडलेल्या नाहीत. त्यामुळे आपण जे पीठ मळलेलं आहे ते अगदी परफेक्ट असं मळलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्यातील बोटं दिसतायत, इतकी ही कडाकणी आहे ती पातळ झालेली आहे. इतक्या पातळ कडाकण्या लाटायच्या म्हणजे त्याला चांगले फोड येतात, चांगली कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आपली ही कडाकणी आहे ती बनून तयार होते. त्यामुळे कडाकणी लाटताना ती पातळच लाटायची. तर आपण ह्याच पद्धतीने दुसरी एक कडाकणी आहे ती लाटून पाहूया. असा गोळा ठेवायचा आणि वरून थोडीशी आपण मैदा घालून मग ही कडाकणी लाटायची आहे. थोडासा मैदा घातल्यानंतर लगेचच ही कडाकणी लाटून होते. अजिबात परत ह्याला मैदा घ्यायलाच पाहिजे असं काही नाही. जर चिकटत असेल तरच तुम्ही थोडासा मैदा वरून भुरभुरायचा आहे आणि गोल आकारामध्ये होता होईल इतकी ही पातळ अशी कडाकणी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकताय अजिबात ह्या कडाकण्यांना चिरा पडलेल्या नाहीत. पीठ जर खूप घट्ट झालं तर मात्र कडाकण्यांच्या ह्या कडांना ना चिरा पडतात, पण पीठ आपण अगदी आहे असं मळून घेतलं आहे ह्या प्रमाणामध्ये तर अजिबात कडांना चिरा जात नाहीत. अगदी छान अशा ह्या कडाकण्या होतात. आणि ह्याची जाडी बघा, अगदी ह्या जाडीमध्ये मी ह्या कडाकण्या आहेत त्या केलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या कडाकण्या करून घेतलेल्या आहेत. आता इथं साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, गॅस मिडियम केलेला आहे आणि इथं बघा परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. खूप जास्त कडकडीतही गरम केलेलं नाही तेल. आता मीडियम फ्लेमवरती आपण ह्या कडाकण्या आहेत त्या तळून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी कडाकण्यांना छान फोड आलेले आहेत. आणि आता आपण अशी उलटी पलटी करून ह्या कडाकण्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही अगदीच मंद आचेवरती ह्या कडाकण्या तळायला गेलात तर मात्र त्या खूप तेल शोषून घेतात आणि मग खूप तेलकट होतात. आणि एकदम तुम्ही जर फास्ट गॅसवरती जर ह्या कडाकण्या तळात तर त्या एकदम पटकन करपू शकतात. तर यामुळे मीडियम फ्लेमवरती आपण ह्या कडाकण्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. बघा अजिबात कुठेही तेल राहिलेलं नाही कडाकण्यांना, इतक्या ह्या कडाकण्या छान होतात. तर अशाच पद्धतीने इथं मी सगळ्या कडाकण्या आहेत त्या तळून घेणार आहे. आपण कडाकण्या तळतोय तोपर्यंत मला सांगा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ किंवा इथं सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला ते पाहता येतील.
आता बघा इथे आपल्या सगळ्याच कडाकण्या छान अशा तयार झालेल्या आहेत आणि याचा रंग बघू शकताय. ह्याच्यापेक्षा डार्क रंगावर अजिबात तळायच्या नाहीत, कारण त्याची प्रोसेस चालू असते आणि मग बाहेर आल्यानंतर सुद्धा त्या अजून खूप जास्त डार्क होतात. तर बघा ह्या रंगावरती मी ह्या कडाकण्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि इथे आपल्या ह्या सगळ्या कडाकण्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. आणि पाव किलोमध्ये साधारण एक प्लेटच्या आकाराच्या इथे माझ्या 16 ते 17 कडाकण्या आहेत त्या बनवून झालेल्या आहेत. जसं तुम्ही आकार द्याल कडाकण्यांना त्यावरती अवलंबून आहे की किती कडाकण्या होतील. तर बघू शकताय तुम्ही अगदी छान अशा ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत आणि अजिबात त्या तेलकट झालेल्या नाहीत. कुटकुटीत तर झालेल्याच आहेत, पण त्याशिवाय खूप जास्त खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. अगदी तोंडात घालताच विरघळतील अशा तयार झालेल्या आहेत. नक्की ह्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ह्या दसऱ्याला ही कडाकण्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बनवलेल्या कडाकण्या कशा झाल्या होत्या हे मला सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छानशा पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.